नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण एकदम चटकदार छान रेसिपी बनवणार आहोत, लसूणीचं लोणचं. लसूण लोणचं इतकं छान लागते चवीला आणि करायला एकदम सोपी आहे, अजिबात म्हणजे बिघडणार नाही किंवा खराब होणार नाही असं हे लोणचं आहे आणि झटपट होणार. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू. मी अर्धी वाटी घेतली मोहरीची डाळ, आपली रेग्युलर वाटी येते ती अर्धी वाटी आहे ही डाळ मोहरीची. आणि अर्धा चमचा आपण मेथ्या घेतल्या, 1 चमचा धणे घेतले, 1 चमचा शोप घेतली, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा भरपूर हिंग भरपूर घालायचा, 1 चमचा हिंग, 2 चमचे लाल तिखट आणि आपण 3 चमचे मीठ घेतलं आणि अर्धी वाटी गूळ घेतला. हा ऑर्गॅनिक गूळ घेतला मी, कथ्था कलर ब्राऊन कलरचा. आणि तेल घेतलं एक मोठी वाटीभर. बघा, आपण हा तयार केलेला म्हणजे सोललेला पावभर लसूण घेतलेला आहे. या प्रमाणात आपल्याला पूर्ण साहित्य घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हे संपूर्ण साहित्य भाजून घेऊया. मेथ्या, धणे, शोप, जिरं हे संपूर्ण एकदम कमी भाजायचं, कारण याचा जो स्वाद आणि सुगंध असतो तो कायम राहायला हवा. हे बघा, झालं आता हे भाजून लगेच एकदम 1 मिनिट फक्त. आणि आता हे मी काढून घेते. आणि याच्यामध्ये आता मोहरीची डाळ, मोहरीची डाळ तुम्हाला मोहरणी कमी जास्त कसं पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता. तुमच्या घरात जर छोटे मुलं असतील, हळदीचं लोणचं आवडणार आहे तर तुम्ही जास्त मोहरणी टाकलं तर मुलं छान पोळीसोबत रोल करून लोणच्याचा आस्वाद घेऊ शकतात. त्यानुसार तुम्ही हळद हे मोहरीची डाळ टाकू शकता. हे बघा, आता ही डाळ पण झाली, ही पण जास्त नाही भाजायची कारण कडवट होते. आता मी गॅस बंद करते आणि हिला काढून घेते. याच कढईमध्ये मी तेल गरम करते आणि तेल भरपूर टाका कारण स्वाद छान येतो आणि खराब पण होत नाही लोणचं. आणि एक विसरली मी, आपल्याला 4 लिंबू लागतील, 4 लिंबांचा रस तो पण टाकायचा आहे आपल्याला. मी वाफ निघेपर्यंत तेल गरम केलं आणि आता गॅस बंद करते आणि याला थंड करूया. बघा, हे थंड झालेलं साहित्य मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि आता हे थोडं फिरवून घेते मिक्सरला, ओबडधोबड, बारीक नाही. बघा, आता तेल आपण कमी गरम केलं म्हणजे कोमट केलं, हिंग जळायला नको, बाकी साहित्य जळायला नको. आणि आता तिखट टाकूया. तुम्ही जर गरम तेलामध्ये टाकलं, कोमट करून टाकायचं हिंग आणि हळद, हे हिंग आणि तिखट तुम्ही जर गरम तेलामध्ये टाकलं तर मग ते जळू शकतं. आणि रंगात पण आता गूळ टाकूया. तुम्हाला किती गोड पाहिजे, मी थोडा ऑर्गॅनिक आणि थोडा आपला साधा गूळ टाकला. आणि आता हे मसाले टाकूया.
आणि मिक्स करून घेऊया. झालं तर आपल्याला तेल आणखी वरून पण टाकता येईल. आपला तयार झालेला आहे मसाला आणि थंड पण झाला. आता आपण तळलेला लसूण याच्यामध्ये टाकूया आणि मिक्स करून घेऊया पूर्ण लोणचं. तुम्ही याच्यामध्ये वरून पण गरम करून तेल टाकू शकता कमी झाल्यास, पण कसं 2 दिवसात थोडं तेल सुटतेच त्याला, त्याच्यामुळे बॅलन्स होऊन जाते. आता हे लोणचं थंड होऊ देऊया आणि नंतर बरणीत भरूया. बघा असं झालं आपलं लोणचं आणि याला गुळाचं पाणी होईल, मिठाचं पाणी होईल, त्याच्यामुळे आणखी पण पाणी सुटेल. आता मी या आपल्या चिनी मातीच्या भांड्यामध्ये भरत आहे. तुम्ही काचेच्या बरणीमध्ये पण भरू शकता. लसूण लोणचे तयार, चवीला एकदम छान आणि याला तेल सुटल्यानंतर खूपच छान दिसेल हे. असं दाखवायचं आहे आपल्याला लसूण लोणचं. हे बघा दुसऱ्या दिवशी कसं छान तेल सुटलं याला आणि तवंग आला तेलाचा वरती. तुमचा गूळ जर जास्त कडक ड्राय असेल तर तुमच्या लोणच्याला एवढं तेल सुटणार पण नाही. तर तुम्ही काय कराल मग, एवढं तेल जर सुटलं नाही तर तुम्ही आरामात वरून गरम तेल करायचं आणि थंड झाल्यानंतर वरून टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं लोणचं. झालं लोणचं तयार. बघा किती सुंदर दिसत आहे दिसायला आणि चवीला तर विचारूच नका.
बघा झालं आपलं लसणीचं लोणचं, एकदम चटकदार लोणचं तयार करायला सोपी, खूप कमी वेळेत होणारं आणि अजिबात खराब न होणारं आणि कमीत कमी घरातीलच साहित्यामध्ये होणारं. चला तर मग माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी एकदा अवश्य करून बघा आणि कशी झाली ते मला कॉमेंट्सद्वारे सांगा.